नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश एम जलवाड. दिनांक 21/12/2023 रोजी मौजे पांगरी शिवारात अवैध उत्खनन प्रकरणी महसूल प्रशासनाची धडाकेबाज कारवाई. त्यामध्ये एक हायवा, एक टिप्पर व JCBसह 3 वाहने पकडण्यात आली आणि यांच्यावर कारवाई महसूल विभागाच्या पथकाने केली. त्यामध्ये गौण खनिजाचे उत्खनन अवैधरित्या करत होते आणि मुरमाचे उत्खनन करणाऱ्या एका हायवा, एक टिप्पर, JCB UND infra private limited कंपनीच्या वाहनावर सदरील महसूल प्रशासनाने धडाकेबाज कारवाई करून इस्लापूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले व गुत्तेदारी क्षेत्रातील अवैधरित्या रॉयल्टी न काढता उत्खनन करणाऱ्या अनेक तस्कराची धाबे दणदणाली आहे. पांगरी शिवारात राज्यस्तरावर काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. ते काम करण्यासाठी कशा प्रकारे गुत्तेदाराने चाणक्य नीतीनं जे की सरकारची फसवेगिरी करावं आणि त्यामध्ये आपल्याला जे की जे सरकारला रॉयल्टी क्षेत्रात म्हणा, रॉयल्टी देऊन सरकारची तिजोरी जे गरम करायची होती, परंतु हे न करता आपलीच तिजोरी कशी नरम करावी हा चाणक्य बुद्धीचा खेळ करून शासनाला धोका देण्यासाठी हे अवैधरित्या कार्य करणारे जे ठेकेदार आहेत यांच्यावर आणि यांची जे वाहने आहेत यांच्यावर कारवाई हे महसूल क्षेत्रातले अधिकारी यांनी केली आहे. हायवा टिप्पर क्रमांक MH 24 AV 6776 व टिप्पर क्रमांक MH 27 EX 0153 व JCBच्या सहाय्याने खनिजाचे उत्खनन अवैधरित्या करत असल्याची माहिती महसूल प्रशासनाला प्राप्त झाली. या प्रकरण कुठल्या प्रकार संदर्भात कोणालाही माहिती न देता किनवट तालुक्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी एस कीर्तिकेयन व किनवटचे तहसीलदार मॅडम मृणाल जाधव यांना माहिती गुप्तचर माध्यमातून मिळाली आणि मिळताच महसूल विभागाच्या पथकाने सदरील घटनास्थळाकडे रवाना झाली आणि तेव्हा त्यांना प्रत्यक्षात ते पकडण्यात आले. तसेच या पथकातील प्रमुख म्हणून पथक प्रमुख म्हणून नायब तहसीलदार विकास राठोड, मंडळ अधिकारी प्रेमानंद लाटकर आणि इस्लापूरचे तलाठी नव रुजू झालेले बालाजी वसमतकर व वाहन चालक गैस खान यांनी मोठ्या धाडसाने सदरील कारवाई यशस्वीरित्या पार पाडली व तिन्ही वाहनावर कारवाई करून घटनास्थळी पंचनामा केला व ताब्यात घेतलेले महसूल प्रशासनाच्या या कारवाईमुळे अनेक गुत्तेदार क्षेत्रातील मंडळी अनधिकृतरित्या रॉयल्टी न काढता उत्खनन करणाऱ्या तस्करावर कारवाई झाल्यामुळं इस्लापूर भागामध्ये, इस्लापूर सर्कलमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. त्याच्यामुळं मला अशा ठेकेदाराला जे रॉयल्टी भरत नाही, अवैधरित्याप्रमाणे करत आहेत, तर अशांना मला एक सांगायचं जनसेवा न्यूजच्या माध्यमातून, जे की आपल्याला जे सत्यरीतीप्रमाणे रॉयल्टी भरणं आणि शासनाला ते फंड जे काही शासनाचे रूल्स त्या नियमाने आपल्या भूमिका करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं जे की हा फंड जो पडलेला आहे, जे म्हणजे टॅक्स जे काय म्हणजे रॉयल्टीचं जे काय म्हणजे त्यांना जो दंड भरावा लागतो तो अशा प्रकारे जास्त फाईन लागत असते, परंतु नीटनेटके मार्गाने जर केलं तर कमी फाईन भरावे लागतील. परंतु महसूल विभागाच्या पथकाने या तीन वाहनावर जी कारवाई झाली आणि किती दंड आकारला किंवा दंड आकारल्या जाईल हे गुपितच आहे. आणि त्याच्यामुळं हे जे दंड आकारणी जेव्हा आम्हाला मिळेल, आम्ही त्यावेळेस दुसरी बातमी लावत, जेणेकरून यामुळे जे की अवैधरित्या जे उत्खनन करणारे जे लोक आहेत यांना यापासून आम्ही माहिती दिल्याच्या नंतर त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी नीटनेटक्या मार्गावर जाण्याचं कार्य करेल. आणि त्यामुळे शासनाच्या तिजोरीत जे अवैधरित्या उत्खनन करणारे, जे रॉयल्टी न भरणारे, ते मला तर वाटते की यानंतर त्यांनी नियमानुसार व शासनाच्या नियमाने कार्य करेल, यात कसलीच शंका नाही. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे असे अवैधरित्या उत्खनन करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शासनाच्या नियमावलीप्रमाणे त्यांनी समोर चालून कार्य करेल. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.